ताणतणाव, झोप न लागणे, अचानक धडधड वाढणे हे सगळं गर्भवती महिलांमध्ये आता सामान्य होत चाललंय. परंतु रोज फक्त एक मिनिट कॉन्शियसली ब्रीदिंग केल्यामुळे तुम्ही आणि तुमचं बाळ दोघंही शांत आणि सुरक्षित राहू शकतात. आता आपल्याला काय करायचं आहे हे आपण स्टेप बाय स्टेप बघूया. स्टेप पहिली, शांत जागी मांडी घालून किंवा खुर्चीत बसा, परंतु पाठ ताठ ठेवायची आहे. डोळे बंद करा. तुम्हाला हवं त्या कम्फर्टेबल पोझिशनमध्ये बसा. स्टेप सेकंड, हळूहळू नाकाने खोल श्वास घ्यायचा आहे, जवळपास चार सेकंदांसाठी. थर्ड स्टेज, हा श्वास आता थांबवायचा आहे दोन ते तीन सेकंदांसाठी आणि त्यावेळेला मनातल्या मनात तुम्हाला म्हणायचं आहे, मी शांत आहे, माझं बाळ सुरक्षित आहे आणि पोटातल्या आपल्या बाळाकडे आपलं लक्ष केंद्रित करायचं आहे. स्टेप फोर, हळूहळू तोंडाने श्वास सोडायचा आहे. जवळपास श्वास सोडायला आपल्याला सहा ते सात सेकंद लागली पाहिजे. अतिशय हळूहळू सोडायचा आहे आणि त्यावेळेला मनात तुम्हाला म्हणायचं आहे, मी माझ्या आतली सगळी चिंता बाहेर फेकते, माझ्या मनातील सगळी भीती बाहेर निघून चालली आहे. तुम्हाला या स्टेप्स फक्त पाच ते सहा वेळा करायच्या आहेत. तुमचं मन एका मिनिटातच शांत होणार आहे. तुमची झोप हळूहळू सुधारेल आणि बाळाची हालचालही सुसंगत होईल. तुम्हाला बाळाशी कनेक्ट व्हायचं आहे, यासाठी हा अतिशय सोपा आणि चांगला मार्ग आहे. यामुळे तुमचे स्ट्रेस हार्मोन हे कंट्रोलमध्ये येतील आणि हॅपी हार्मोन्स वाढतील. ही साधना रोज सकाळी आणि रात्री झोपण्यापूर्वी नक्की करा. उच्च रक्तदाब किंवा गर्भधारणेत जर वेगळा काही धोका असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. आता व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही लगेचच एक मिनिटासाठी हे नक्की करून बघा आणि झाल्यानंतर खाली कमेंट नक्की करा की तुम्हाला खरंच या एका मिनिटात रिलॅक्स्ड वाटलं का. आणि अशा सोप्या प्रेग्नन्सी टिप्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा आपल्या मैत्रिणींना. Thank you.